मत्तयचे शुभवर्तमान एकोणीसवा अध्याय वचन पाच मी वाचत आहे, तुम्ही काय. व म्हटले, हे करता पुरुष आई बापा सोडून आपल्या बायकोशी जुळून राहील आणि ते एक देह होतील. हालेलुया. परमेश्वर जेव्हा यादमाच्या टायमात तेव्हा सुद्धा परमेश्वर तसा आणि नवे करारमध्ये जेव्हा प्रभू येशू आला तेव्हा सुद्धा परमेश्वर तेच म्हणत आहे. Hallelujah, hallelujah. जेव्हा जुने करामध्ये तेव्हा सुद्धा परमेश्वर तसाच बोलत आहे आणि आता सुद्धा नवे करामध्ये परमेश्वर तसा सुद्धा तसाच बोलत आहे. हालेलुया. आपलं लग्न झालं असेल तर आपण ती बायको सोडून नाही दिली पाहिजे. आपलं काय झालं का आपण लगेच डिवोर्स घेतो, आपण सोडून देतो. पण भावाने आपलं तसं केलं नाही पाहिजे, आपण एक जुळून राहिलं पाहिजे. Hallelujah, hallelujah. कारण आपण परमेश्वराने आपल्याला जोडलेलं आहे. आपण एक देह असे आहोत, आपण नवरा बायको आपण एक देह असे, आपण एक आहोत. तर भावाने आपण शेवटपर्यंत आपण टिकून राहिलं पाहिजे. पण आपला जरासा गाज येतो, जरासा वाद येतो की आपण लगेच रागा जातो, नाही तर आपण लगेच सोडून देतो, आपण वाद विवाद आपण डिवोर्स करतो. पण भावाने आपण तसं नाही केलं पाहिजे, कारण आपण आपण एक देह आहोत, आपण शेवटपर्यंत टिकून राहिलं पाहिजे. हालेलुया. आपण एक मिळून दोघं जुळून आपण चालत राहिलं पाहिजे. Hallelujah, hallelujah, hallelujah. मत्तयचे शुभ एकोणीस अध्याय आणि ते वचन सहाव्या वचनामध्ये सांगते की ह्यामुळे ह्यामुळे ती पुढे दोन नवत्तर एक देह आहे अशी म्हणून देवाने जोडले आहे ते मनुष्याने तोडू नये. हालेलुया. कारण परमेश्वर हेच वचनामध्ये सांगत की जे देवाने जोडले आहे ते मनुष्याने तोडले नाही पाहिजेत. हालेलुया. पण आपण काय करतो, आपल्याला जरासा माहित पडतो की आपण चाहडी चुकली की हरी असा करतो तसा करतो. पण भावाने आपण तसं नाही केलं पाहिजे, आपण त्या जिवंत परमेश्वराच्या वचनानुसार चाललं पाहिजे. कारण देवाच्या वचन की देवाने जोडले ते मनुष्याने तोडू नये. हालेलुया. पण आपण काय करतो, तोडण्याचा प्रयत्न करतो, आपण बहकवण्याचा प्रयत्न करतो, पण आपण तसं नाही केलं पाहिजे. हालेलुया. ज्याच्या जमत आहे, ज्याची जोडी केली आहे ते आपण तिथे मध्ये पडून आणि त्याला फूट पाडण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे. हालेलुया. तिथे आपण त्याला फूट पाडण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे. आणि आपल्याला माहित आहे आपण जे काय असेल आपण परमेश्वराकडे सोपून द्यायचं की हे प्रभू, आता चुकत असेल, बायको चुकत असेल किंवा नवरा चुकत असेल, तर आपण प्रार्थना केली की हे प्रभू ते जे काही चुकत आहे त्याला तू बदल. परमेश्वर ऐक आणि बदलणार. पण आपण काय करतो, आपल्या जरासा चूक येते, जरासा आपला मेल मिलाप येत नाही की आपण सोडून जातो, आपण लगेच रागावतो, लगेच उगा रागावून आपल्या इकडे तिकडे भटको आणि बोलत नाही. पण भावाने आपण तसं नाही केलं पाहिजे. आपण आपण त्या सैतानाला आपल्या हृदयामध्ये आपल्या जीवनामध्ये अधिकार नाही दिला पाहिजेत, त्याचा ताबा आपल्यामध्ये दिला नाही पाहिजे. जेव्हा आपण रागावून आणि आपण त्याला समान नाही करतो तेव्हा आपल्यामध्ये तो राग साठत जातो आणि अधिक राग राग अधिक वाढत जातो. Hallelujah, hallelujah. अधिक राग वाढत जातो आणि आपला मा सैतान वापर करतो आणि आपण त्याच्याशी लगेच अजून भांडतो, अजून आपला वादविवाद जो थोडासा येतो तो अजून दुप्पट वाढत जातो. पण भावाने आज आपण जे आपल्यामध्ये चुका हेत असेल, वादविवाद हेत असेल तर आपण त्या सोडून दिल्या पाहिजेत आणि आपण एक समान वागलं पाहिजेत. हालेलुया.
हालेलुया. आज आपल्यामध्ये जास्तीत जास्त आपण स्त्रियामध्ये कसं आपण जास्तीत जास्त नवऱ्याने एक शब्द सांगितलं की आपण जास्तीत जास्त जास्ती व्यर्थ बडबड करतो, आपण त्याचं काय ऐकत नाही. पण भाव बहिणीनो, परमेश्वर सांगते तुमचे बायकोनी पत्नीच्या अधिकारीमध्ये राहिलं पाहिजे, त्याच्या अधीन राहिलं पाहिजे. पण आपण काय करतो, आपण नवऱ्याचं काय ऐकत नाही. तो चांगल्यासाठी सुद्धा सांगतो तरी आपण ऐकत नाही, आपण त्याच्याशी लगेच झगडतो, लगेच आपण शिव्यागाळ करतो. पण भावाने आज आपण त्या सोडून दिल्या पाहिजेत आणि परमेश्वराच्या वचनानुसार चाललं पाहिजे. Hallelujah, hallelujah. कारण आपल्यामध्ये ह्या चुका हेत असेल, आपण भांडत असेल, आपल्या घरामध्ये सतत झगडा हेत असेल तर आपण त्या सोडून दिल्या पाहिजे की परमेश्वर बाप्पा, आज माझ्या घरामध्ये ज्या झगडा येत आहे, भांड येत आहे, तुझे काय आहे तू काढून टाक आणि आम्ही दोघं एक दह आणि आम्ही एक होऊन चालणार. हालेलुया. पण आपण काय करतो, आपण प्रार्थना करत नाही, आपण देवाला सोपत नाही, पण आपण लगेच त्याच्याशी भांडण्यासाठी जातो. जरा एक शब्द नवऱ्याने किंवा बायकोने एक शब्द सांगला तरी आपण नवरा सुद्धा आपण लगेच त्याच्याशी भांडण पडतो आणि आपल्याला तिला कुठून पाडतो. पण भांडण आपण तसं नाही केलं पाहिजे. आपण परमेश्वराच्या वचनानुसार चाललं पाहिजे. आपल्या भले आपल्याला राग आला असेल तर आपण शांत राहिलं पाहिजे आणि आपण त्याला क्षमा केली पाहिजे. Hallelujah, hallelujah. पण आज आपल्यामध्ये ह्या जीवनामध्ये चुका येत असेल, आपण जास्त व्यर्थ बडबड करत, आपण शिव्या गाळ करत असेल, आपण ऐकत नसेल तर आज आपण ऐकलं पाहिजे. पत्नीने नवऱ्याचं ऐकलं पाहिजे आणि नवऱ्याने आपल्या बायकोचं ऐकलं पाहिजे. हालेलुया. पण आपण काय करतो, जरासाठी जरा जास्त बोलली तर आपण सहन करून घेत नाही, आपण दोघं लगेच भांडण्यासाठी तयार होतो. पण भांडण कुणीतरी एक जास्ती बोलत असेल तर आपण एक कमी राहिला पाहिजे आणि आपण शांत राहिलं पाहिजे. Hallelujah, hallelujah. कारण आपल्यामध्ये विश्वास भावामध्ये सुद्धा हेत आहे, आपण हे सोडून दिल्या पाहिजेत. ह्या चुका आपल्या पाच चुका हेत आहे, आपण सोडून दिल्या पाहिजेत आणि त्या देवाच्या वचनाप्रमाणे चालले पाहिजे. Hallelujah, hallelujah. आपल्यामध्ये वादवाद आहे, आपला झगडा हेत आहे, आपण सासू सासऱ्याशी सुद्धा भांडत आहे, ते सुद्धा आपण सोडून दिल्या पाहिजेत आणि आपण त्याच्या सुद्धा प्रीती केली पाहिजे, त्याच्यावर सुद्धा दया केली पाहिजे. जसं परमेश्वर, जसं प्रभू येशू माझ्या जसं तुम्ही पूर्ण अंतःकरण पूर्ण जीवाने प्रीती करता, तसं आपल्यावर तसे शेजारी सुद्धा प्रीती करा. भावाने ती आपल्यामध्ये प्रीती, ती दया आपल्यामध्ये, ती सहनशीलता आपल्यामध्ये असल्याची गरजे आहे, ती आपल्याला असण्याची गरज आहे. कारण आपल्याला जरा कोणी उलट बोलला तरी आपण ते सहन करू शकू, पण आपण काय करतो, जरासं आपल्याला कोणी जास्त बोलला तर आपल्याला सहन होत नाही. हालेलुया. जरासं आपल्याला कोणी जास्त बोलला की आपल्याला सहन येत नाही, आपण लगेच त्याच्याशी भांडणं जातो. पण भाने आज आपण प्रभूमध्ये आलो, प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आलेलो, आपल्या देवाचं वचन भेटलेलं आहे, तो जिवंत परमेश्वर आपल्याला भेटलेला आहे. Hallelujah, hallelujah. त्याचे जिवंत वचन आपल्याला भेटलेलं आहे, आपल्या मार्गदर्शन करत आपल्याला शिकवत आहे. दर रविवारी आपल्याला पास्टर सुद्धा सांग की आपण ते सोडून दिलं पाहिजे. पण आपण काय करतो, जसं जगामध्ये जी व्यक्ती जर त्याला माहित नाही देवाचं, ते व्यक्ती जसं वागत तसं आपण जीवन चालतो, तसं आपण वागतो. पण आपण प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आलेला आहे, आपण ते परमेश्वराचे जिवंत वचन आपल्याला कळाले आहे की आपण दया प्रीती केली पाहिजे. आपल्याला जरासा कोणी काय बोलत असेल, शिव्यागारी करत असेल तर आपण त्याला दयाच केली पाहिजे की हे परमेश्वर काय बोलत आहे, हे प्रभू येशू काय बोलत आहे, याला तू क्षमा कर. परमेश्वर बदलणार. जो व्यक्ती बोलत आहे तो किती बोलणार, पण एक दिवस तो बोलणार.
तो बदलणार. कारण परमेश्वर की जो माझ्यावर विश्वास ठेवेल तो कधी लज्जित आणि फजित होणार नाही. पण आज आपण परमेश्वरावर विश्वास ठेवला आहे तर आपण भले व्यक्ती पुढचा आपला घरचा शेजारी भाऊ बहीण कोणी पण असेल, जो आपल्याला कितीही सळ करत असेल, सळ निंदा चेष्टा करत असेल, तरी तो एक दिवस लज्जितच होणार आणि तो सुद्धा बदलणार की याला मी एवढ्या शिव्या गाळ करतो, याची निंदा एवढा चेष्टा करतो, याला एवढा वाईट वाईट बोलतो, तरी हो मला काही बोलत नाही आणि त्याला समाज करतो, तरी मला काही बोलत नाही. हालेलुया. कारण तो प्रेम आपल्यामध्ये असण्याच्या गरजेच आहे, ती दया आपल्यामध्ये असण्याची गरज आहे, ती प्रीती आपल्यामध्ये असण्याची गरजेच आहे. पण आपण काय करतो, आपण मंदिरामध्ये येतो तेव्हा आपण भूतासारखे वागतो, जेव्हा आपण बाहेर निघालो की आपण भूतासारखे होतो. हालेलुया. पण बाबा जसं आपण मंडळीमध्ये येतो, जसं आपण मंडळीमध्ये दया प्रीती प्रेम दाखवतो, तसंच आपण बाहेर सुद्धा दाखवलं पाहिजे. हालेलुया. तसं आपण बाहेर सुद्धा दाखवून तेव्हा ते व्यक्ती पुढचे बदलला की हा खरोखर प्रभू येशू ख्रिस्तामध्ये जात ह्याचं खरोखर जीवन बदललं आहे. हालेलुया. पण आपण काय करतो, ते आपण देवाचं आपण दया प्रीती आपल्यामध्ये साठवून ठेवत नाही. आपण जर असं आपण बाहेर निघतो, जर आपल्याच कुटुंब आपल्याच घरामध्ये आपलंच नवरा बायको असेल, आपण विश्वास भाव दोघं सुद्धा एक होऊन आपण ते सतत भांडत राहून तर पुढच्या ठिकाणी ह्या देवाजवळ जाऊन सुद्धा हा तर तसाच करत आहे, याच्यामध्ये तर काही बदलाव नाही. पण भावाने जेव्हा आपल्यामध्ये जसं आपलं पहिलं आपण प्रभू येशूचं वचन माहित होतं तेव्हा आपण भांडत होतो, मारामारी करत होतो, पण आपण प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आलो तेव्हा आपल्याला कळालं की हे गलत आहे, हे पाप आहे, तेव्हा आपण हळूहळू सोडून जातो. तसा दुसरा व्यक्ती सुद्धा पाहून तो त्याचे सुद्धा जीवन बदलते की मला सुद्धा त्या प्रभू येशू ख्रिस्तामध्ये जायला पाहिजे. खरोखर तिथे दया आहे, खरोखर तिथे शांती आहे. हालेलुया. कारण परमेश्वर की तुम्ही जगाचे प्रकाश आहे, तुमचा प्रकाश लोकांवर पडू द्या आणि तो प्रकाश पाहून ते पित्याच्या आणि पुत्राचे गौरव करतील. पण आपण आपल्यामध्ये जो प्रकाश प्रभू येशूने दिला तो आपण प्रकाश त्या लोकांवर पाडलाच नाही तर ते कसे बदलणार? हालेलुया. आपण स्वभाव आपण चाल चालणूक बदलला नाही तर ते कसं बदलणार? पण भावाने आपला स्वभाव आपलं चाल चालणूक बदलणार तेव्हा ते खरोखर ते पाहून ते बदलतील की मला सुद्धा जायला पाहिजे, खरोखर याचं जीवन बदललंय, हे पहिलं कसं होतं. पण आपण काय करतो, आपल्या नवऱ्या बायकोचं आपल्या सासू सासऱ्याचे भांडण सतत चालू, पण आज आपण हे सोडून दिल्या पाहिजेत. Hallelujah, hallelujah. आपण हे सोडून दिलं पाहिजे आणि त्या परमेश्वराच्या वचनाप्रमाणे चालले पाहिजे, देवाच्या वचनाप्रमाणे चालतात. कारण देवाची इच्छा काय आहे? दया प्रीती, एकमेका दया करणं. पण आपण काय करतो, आपण दया प्रीती करत नाही. आपण जर असं कोणी काय बोलतो आपण लगेच त्याचे भांडण्यासाठी जातो. हालेलुया. पण आज आपल्यामध्ये हेच झगडा आहेत, आपल्यामध्ये हे भांडण हेच आहे, ते आपण ते सोडून दिले पाहिजे आणि आपण एक देह, आपण सर्व एक मिळून आज ते परमेश्वरा जर आपण चाललं पाहिजे. Hallelujah, hallelujah. शेवटचं वचन इफिसकरांस पत्र चार अध्याय आणि वचन सव्वीस. हालेलुया. इफिसकरांस पत्र चौथा अध्याय आणि वचन सव्वीस याचे सुद्धा म्हणजे वचनामध्ये परमेश्वराने सांगितलं आहे. आपण वचन ऐक वाचत आहे, तुम्ही ऐका. तुम्ही रागवा परंतु पाप करू नका, तुम्ही रागात असताना सूर्य मावळू नये, त्याला क्षमा करा. Hallelujah, hallelujah. परमेश्वर सांगे तुम्ही रागवा परंतु पाप करू नका.
सूर्य मावळेपर्यंत त्याला क्षमा करा. आपल्या भले राग आला तर आपण चाल चालतात क्षमा केली पाहिजे. चाल चालत आपण पश्चाताप केले की हे परमेश्वर, मी रागावलो होतो, मी झगडलो होतो, माझ्या मनात राग आला, मला तू क्षमा कर. Hallelujah, hallelujah. पण आपण काय करतो, तो राग आपण जीवनामध्ये साठवून ठेवतो. अजून आपले अधिक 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 जास्तीच राग आपल्या जीवनामध्ये भरून ठेवतो. हालेलुया. पण परमेश्वर की तुम्ही रागवा परंतु पाप करू नका. भावने आपल्या भले राग आला असेल, कुठल्या गोष्टीवर छोटासा राग येतो, पण आपण त्या क्षणात क्षमा केली पाहिजे, त्याला क्षमा केली पाहिजे आणि त्याच्याच आपण समेट केलं पाहिजे. Hallelujah, hallelujah, hallelujah. पण आपण काय करतो, तो राग आपण काढून टाकत नाही आणि अधिक आपण रागाने भरतो की मी फार मोठा आहे, माझ्यामध्ये पण सत्य आहे, मी तुझा भांडण्यासाठी. पण भांडत तसं नाही, आपण परमेश्वरामध्ये आलेले आहोत, आपल्यामध्ये ती दयाप्रीती असली पाहिजे. भले आपल्या राग आला असेल, भले आपल्या कुठायला सारखे वाटत असेल, पण आपण ते थांबवून ठेवायचं, आपण सहन केलं पाहिजे आणि त्या क्षणात क्षमा आपण पश्चाताप केला पाहिजे की हे परमेश्वर माझे हे माझ्यातून हे चूक झाले, मला तू क्षमा कर. Hallelujah, hallelujah. पण परमेश्वर तुम्ही रागवा परंतु पाप करू नका. पण आपण काय करतो, रागात असताना आपण त्याशी बोलत नाही, त्याच्याशी आपण भांडण्यासाठी जातो आणि रात्र किंवा दोन दिवस किंवा पाच दिवस सुद्धा आपण बोलत नाही. पण भावाने तसं करायचं नाही. त्या सैतानाला आपल्या जीवनामध्ये आपल्या हृदयामध्ये ताबा द्यायचा नाही. हालेलुया. तर आपण त्याला क्षमा केली, त्या क्षणात क्षमा केली पाहिजे. Hallelujah, hallelujah, hallelujah. आपण रागत असताना सूर्य मावळेपर्यंत नये, त्याला क्षमा केली पाहिजे. बाबाने संध्याकाळ होईपर्यंत आपण त्याला क्षमा केली आणि जागते जात त्या क्षणात आपल्याला भले राग आला असेल, पाच मिनिटं किंवा दहा मिनिटं आपल्याला थोडं लगेच पश्चाताप की परमेश्वर मला तू क्षमा कर, माझ्या तर ह्या चुका झालेल्या मला माफ कर. परमेश्वर क्षमा करणार भावांनो. Hallelujah, hallelujah. आज भावाने आपल्यामध्ये ह्या चुका आहेत असेल, आपल्यामध्ये राग असेल तर आज आपण काढून टाकायचा आहे. आज आपण सासू सासऱ्याचे किंवा नवऱ्याचे किंवा बायकोचा आपण आदर सन्मान करत नसेल, आपल्या घरामध्ये कुटुंबामध्ये तो झगडा येत असेल तर आपण तसं रागावून राहायचं नाही. Hallelujah, hallelujah. आपण तसं रागावून राहायचं नाही, तर आपला चेहरा खुशीत राहिला पाहिजे. आपलं आपलं एक देह असे आहोत. हालेलुया. आपण एक देह असे, आपण एक मिळून ती आपण देवाचं काम किंवा आपलं जे आहे ते आपण पुढे नेले पाहिजे. हालेलुया. पण भावाने आपण रागावणार, जसं फुल सकाळी फुलतं आणि सुंदर दिसतो आणि संध्याकाळी ते कोमेजून जातं, तसं आपला चेहरा दिसला नाही पाहिजे. Hallelujah, hallelujah. सकाळी फुल फुले एकदम सुंदरसं दिसतं, पण संध्याकाळ झाली त्याला जरासा किरण लागते की ते फुल कोमेजून जातं. तसं आपला चेहरा आपला तसं जीवन ठेवलं नाही पाहिजे. तर जसं फुल फुललेलंच असतं तसं आपला जीवन सुद्धा फुललेलं ठेवलं पाहिजे. Hallelujah, hallelujah, hallelujah. जसं फुल फुलूनच असतं तसं आपलं जीवन ते फुलासारखं जे कोमेजून जातं तसं आपलं जीवन कोमेजून ठेवलं नाही पाहिजे. तर आपण ते फुलासारखं, ते फुल कसं फुलून सकाळी फुलून जातं तसं आपण सदा सर्वदा ते जीवन आपलं फुलून ठेवलं पाहिजे. हालेलुया. आपला चेहरा तसा हसी खुशी ठेवला पाहिजे. पण आपण काय करतो, जरासा आपला की आपलं लगेच चेहरा कोमून जातो, जरासा किरण लागतं की आपला चेहरा लगेच कोमून जातो. तसा भाव नाही केला आपण, आपण त्याला क्षमा केली पाहिजे. आणि ते आपण जसं सकाळी फुल फुलतं आणि ते एकदम सुंदरसं दिसतं तसं आपला चेहरा तसा ठेवला पाहिजे. हालेलुया, Hallelujah, hallelujah. आज बाबाने आपल्यामध्ये ह्या चुका हेत असेल, आपण नवऱ्याचा किंवा बायकोचा, आपल्या सासू सासऱ्याचा आदर सन्मान करत नसेल, त्याचा आपण ऐकत नसेल, आपल्या घरामध्ये भांड येत असेल, तर भावाने आपण ह्या सोडून द्यायच्या आणि त्या परमेश्वराच्या वचनानुसार चाललं पाहिजे. हालेलुया. ते आपल्यामध्ये दया, प्रीती, सहनशीलता आपल्यामध्ये असण्याची गरज आहे. Hallelujah, hallelujah. कारण देवाचं वचन सांग की दया तुझ्यामध्ये प्रीती नसली तर जन तू देवदेवताची भाषा बोलशील आणि कुठले पण भाषा बोलशील, पण तुझ्यामध्ये प्रीती नाही तर झंझने थाली आणि झाण असं आहेस. हालेलुया. भावाने ते आपण ती परमेश्वराची प्रीती, ती दया आपल्यामध्ये जीवनामध्ये धारण केली पाहिजे. Hallelujah, hallelujah. ते परमेश्वर आपण जेव्हा परमेश्वरमध्ये आलो तेव्हा ते आपल्याला मध्ये वचन कळलेलं आहे की हे पाप आहे, ते आपण ते सोडून दिले, जे वाईट ते सोडून दिले पाहिजे आणि चांगलं ते आपल्या हृदयामध्ये साठवून ठेवले आणि त्याची इच्छेप्रमाणे चालले. हालेलुया.